महाराष्ट्र विरार.
हां, तू बघ, मी कमेंट कर, मी लाईव्ह करतोय.
ठीक आहे, ठीक आहे.
नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. आज महाराष्ट्र विधानसभेचा निकाल लागलेला आहे निवडणुकीचा आणि महाराष्ट्रामध्ये रेकॉर्ड ब्रेक असा विजय महायुतीला भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांना मिळालेला आहे आणि आपल्या वसई विरारमध्ये सुद्धा परिवर्तन झालेलं आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की वसई विरारमध्ये गेले अनेक वर्ष बहुजन विकास आघाडीची एक हाती सत्ता आहे. त्यांचेच आमदार इकडे निवडून येतात, त्यांची ताकद आहे, सत्ता आहे, होती म्हणजे आमदार होते आणि यावेळेला वातावरण परिवर्तनाचं होतं. याच जागेवर उभं राहून मी सांगितलेलं की वसई नालासोपाऱ्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं पारडं जड आहे, भारतीय जनता पक्ष निवडून येणार, भाजप निवडून येणार, परिवर्तन होणार, हे इकडूनच मी सांगितलेलं. आणि मी स्वतः माझ्या संघटनेचा पाठिंबा भारतीय जनता पक्षाला दोन्ही उमेदवारांना, तिन्ही उमेदवारांना दिला होता. त्यानुसार भाजप शिवसेना युतीने बोईसर, नालासोपारा आणि वसई हे तिन्ही मतदारसंघ महायुतीने जिंकलेत आणि इतिहास घडवलेला आहे. आपण जर माहिती घेतली बोईसर मतदारसंघाची, तर बोईसर मतदारसंघामध्ये शिवसेना भाजप युतीचे जे शिवसेनेचे उमेदवार आहेत विलास तरे हे 44,455च्या लीडने जिंकलेले आहेत. म्हणजे त्यांना 1,26,117 मतं मिळाली आहेत. तर विद्यमान आमदार जे होते बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील हे दुसऱ्या क्रमांकावर राहिलेत आणि ते हरलेले आहेत. नालासोपाऱ्यामध्ये जो मतदारसंघ चर्चेत राहिलेला तो नालासोपारा मतदारसंघामध्ये अपेक्षेप्रमाणे बीजेपीचे, अपेक्षेप्रमाणे भारतीय जनता पक्ष शिवसेना महायुतीचे राजन नाईक आहेत, ते 36,875 मताने विजयी झालेले आहेत आणि त्यांना 1,65,113 मतं मिळाली आहेत. तो विद्यमान आमदार जे थर्ड टर्म आमदार आहेत होते म्हणजे क्षितिज ठाकूर यांना 1,28,238 ही मतं, एवढी मतं मिळालेली आहेत. राजन नाईक यांचा इकडे विजय झालेला आहे. वसईमध्ये माजी आमदार विवेक पंडित यांची कन्या सुकन्या, श्रमजीवी संघटनेच्या नेत्या आणि एक चळवळीतून आलेल्या कार्यकर्त्या स्नेहा दुबे पंडित या विजयी झालेल्या आहेत. स्नेहा दुबे पंडित यांचं मार्जिन जरी कमी असलं तरी त्यांचा विजय हा नेत्रदीपक, लक्षणीय आणि दखल घेण्यासारखा आहे.
3150, 3153 मतांच्या लीडने त्या विजयी झाल्या. तिकडे खूप चुरस चालली होती सकाळपासून. सकाळी हितेंद्र ठाकूर काही दोन फेऱ्यांमध्ये आघाडीला होते, नंतर विजय पाटील आघाडीवर होते आणि नंतर BJPने लीड मेंटेन केला. कंटिन्यू BJPने आघाडी घेतली. स्नेहा दुबे पंडित यांनी BJPच्या उमेदवार होत्या, BJPच्या उमेदवार, आणि त्या निवडून आल्या. स्नेहा दुबे पंडित यांना 77,553 मते मिळाली. तर हितेंद्र ठाकूर जे विद्यमान आमदार आहेत, 6 टर्म आमदार म्हणून त्यांनी वसईचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. दांडगे नेते आहेत. वसई विरार म्हणजे हितेंद्र ठाकूर अशी एक ओळख आहे त्यांचं. एवढे वर्ष लोकांशी त्यांचा संपर्क आहे. ते वसईतून उभे होते, पण अति आत्मविश्वास त्यांच्या कार्यकर्त्यांचा कदाचित होता असं दिसत होतं चित्र. तर बहुजन विकास आघाडीला 74,400 म्हणजे हितेंद्र ठाकूर यांना मतं मिळाली. तर विजय गोविंद पाटील जे काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांना यावेळेला विजयाचा विश्वास वाटत होता, त्यांना वाटत होतं की ते निवडून येतील, पण ते तिसऱ्या क्रमांकावर राहिलेले आहेत आणि अशा प्रकारे हा निकाल लागलेला आहे. लोकांच्या अपेक्षा पण खूप आहेत. जरी परिवर्तनासाठी लोकांनी, मी आधी पण व्हिडिओत सांगितलेलं की परिवर्तनाचं माहोल आहे, लोकांना परिवर्तन हवं आहे, लोकांना चेंज हवं आहे, पण आता तेवढ्याच अपेक्षा लोकांच्या महायुती सरकारकडनं पण आहेत. भारतीय जनता पक्ष, शिवसेना, एकनाथ शिंदे साहेब, खास करून देवेंद्र फडणवीस साहेब, इथले पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या सगळ्यांच्या नियोजनामुळे, मेहनतीमुळे हा विजय मिळालेला आहे. BJPचे खूप लोक इथे पडद्याआड काम करत होते, त्यामुळे हा विजय मिळालेला. लोकांच्या अपेक्षा खूप आहेत, लोकांना डेव्हलपमेंट पाहिजे. त्यामुळे जे महायुतीचे जे आमदार निवडून आलेले आहेत, विलास तरे, राजन नाईक आणि स्नेहा दुबे पंडित, या तिघांना आता खूप मेहनत करावी लागणार आहे, कारण लोकांनी भरघोस मतांनी विजयी करून दिलेला आहे. त्यामुळे एक बहिणींचा लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर ठरली. लाडक्या बहिणींचा मतदान दणदणीत झालं. आणि विरारचं जर बघितलं तर विरार ईस्ट वेस्टमध्ये आपण BJPला सपोर्ट केल्यामुळे विरार पूर्व पश्चिममधून BJPला भरभरून मतदान झालं आहे. तुम्हाला माहिती आहे, मयुरेश वाघ लोकांमध्ये राहणारा कार्यकर्ता आहे आणि मी हे सांगितलेलं की विरारमधून लीड मिळणार BJPला, लोकसभेत मिळाला तसाच आणि तसाच लोकसभेप्रमाणे त्याच्यापेक्षा जास्त लीड हा यावेळेला विधानसभेला मिळाला आहे. कारण माझी जी संघटना परिवर्तन लढा संघटना आहे, त्या संघटनेने महायुतीला तिन्ही विधानसभेमध्ये पाठिंबा दिला होता. आणि मी 17 नोव्हेंबरच्या लाईव्हमध्ये पण बोललेलो की बोईसर तर जिंकणार 100%, पण नालासोपारा पण जिंकणार, वसई पण जिंकणार. हा विश्वास मी लोकांचा जो मला प्रतिसाद आहे, माझं जे नेटवर्क आहे त्याच्या भरोश्यावर मी बोललो होतो. आज इकडे आज इकडे कोणी जिंकलं म्हणून आनंदी व्हायचं किंवा कोणी हरलं म्हणून कोणाला डिवचायचं कारण नाही आहे. निश्चितपणे जे इतके वर्ष सत्तेत आहेत त्यांना हा धक्का मानला जातो आहे. त्यांच्या साम्राज्याला एक धक्काच आहे, कारण त्यांचे तिन्ही उमेदवार पडलेले आहेत. पण आता जे निवडून आले त्यांना, त्यांच्याकडनं आपण अपेक्षा करू की त्यांनी त्यांचं सर्वप्रथम मी अभिनंदन केलं तिन्ही उमेदवारांचं. त्यांनी आता लोकांना जो हवा असलेला, अपेक्षित असलेला विकास, अपेक्षित असलेला बदल घडवून द्यावा अशी अपेक्षा मी त्यानिमित्ताने करतो की तिन्ही उमेदवारांनी काम करावं. आणि ट्रॅकिंग टेक मराठी याने म्हटलं, मयुरेश वाघ तुम्ही पण निवडून आले असते. आता जर तरला राजकारणात काय अर्थ नसतो. महायुतीची लाटच महाराष्ट्रात आलेली आहे. त्यात आपल्या वसई विरारमध्ये परिवर्तनाची लाट होती आणि मयुरेश वाघच्या संघटनेचं नावच परिवर्तन लढा आहे आणि त्या परिवर्तन लढ्याचा सपोर्ट ज्यांना मिळाला ते निवडून आलेले आहेत. कारण आमची मतं निर्णायक होती. आमची विरारमध्ये 30,000च्या आसपास मतं होती आणि वसईमध्ये आमची एक 7 ते 8 हजार मतं, आगाशी अर्नाळ्यापासून भुईगावपर्यंत आमची मतं, नवघर माणिकपूर वसई ही सगळी मतं, निर्णायक मतं आम्ही महायुतीला आम्ही दिली, BJP शिवसेनेला दिली. कारण लाडकी बहीणसारखी योजना, तीर्थदर्शन ज्येष्ठ नागरिकांसारखी योजना, अशा बऱ्याच योजना आणल्या. मी जे पाणी आंदोलन केलं ते पाणी पाणी आपण आणलं, त्याला सरकारने आम्हाला साथ दिली. त्यामुळे आता लोक म्हणतात महानगरपालिकेत सुद्धा चेंज घडू द्या. आता महानगरपालिकेच्या निवडणुका लागतील त्यावेळेला आपण आपली भूमिका घेऊ. पण निश्चितपणे निश्चितपणे एक तुम्हाला सांगतो की लोक मला सगळे जय श्रीराम करतायत, माझं अभिनंदन करतायत. आमचा लढा कुठल्या व्यक्तीच्या विरोधात नव्हता, आमचा लढा कुठल्या पक्षाच्या विरोधात नव्हता. आमचा लढा हा वैचारिक होता, तात्विक होता, विचारांचा लढा होता. आम्ही ती लढाई लढलो, मुद्द्याने लढलो, मुद्द्याने लढलो. लोकांना आमचे मुद्दे पटवून दिले. लोकांमध्ये मी गेलो. 100पेक्षा जास्त मीटिंग मी छोट्या मोठ्या, जास्तच मी म्हणेल, 100पेक्षा जास्त मीटिंग मी या महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी घेतल्या आणि ते कुठे प्रचार प्रसार त्याचा केला नाही. त्यामुळे सायलेंटली लोकांनी मतदान केलं आणि सायलेंटली इकडे जिंकलेलं आहे. जे जे प्रॉमिसेस लोकांना, तुम्हाला मी खरंच सांगतो की वसई विरारचा एक सेल्फ सफिशियंट मयुरेश भाऊ. खूप लोक कमेंट करतायत माझ्या बाजूने, सगळ्या कमेंट मी वाचू शकत नाही, पण मी तुम्हाला एकच सांगतो की मला लोक आज इतकं अभिनंदन करतात, विरारमधून एवढे फोन येतात की जसं काय मीच जिंकलो आहे, कारण लोकांनी विरारमधल्या मेजॉरिटी लोकांनी माझ्याकडे बघून मतदान केलेलं आहे, याची मला जाणीव आहे. आणि मी जे जे प्रॉमिसेस केलेले आहेत की इथे नवीन फ्लायओव्हर असतील, हो तुम्ही खूप मेहनत घेतली, लोकांनी तुम्हाला मला अडकवण्याचा कोणी किती प्रयत्न केला तरी मी घाबरत नाही, मी लढणारा माणूस आहे, आडनावातच वाघ आहे, लढणारा वाघ आहे. पण मी तुम्हाला एक सांगतो की जे जे लोकांना प्रॉमिसेस केले आहेत, सिमेंट कॉन्क्रीटचे चांगले रस्ते असतील, हॉस्पिटल बनवणं असेल, फ्लायओव्हर असेल, याशिवाय मेट्रो आपल्याला विरारपर्यंत आणायची आहे, कोस्टल रोड आपल्याला आणायचा आहे, खूप कामं आहेत, ती कामं आपण करू. आमदार तर करतीलच आता निवडून आलेले, त्यांच्या आपण मागे लागू, कारण आपण त्यांना पाठिंबा दिला आहे, त्यांना आपण निवडून दिलं आहे. पण हा मयुरेश वाघ समांतर पद्धतीने, पॅरलल पद्धतीने सरकारच्या मागे लागून पाठपुरावा करेल, कारण विरारमध्ये मयुरेश वाघची ताकद आहे आणि माझ्या ताकदीवरती मला लोकांनी समर्थन दिलेलं आहे. मयुरेश जनता परिवार हा जो परिवार आहे हा मोठा आहे, याची ताकद आहे आणि त्याची ताकद तुम्हाला मोर्चामध्ये रस्त्यावर दिसली. पण निवडणुकीत सुद्धा आम्ही पडद्याआड राहून काम केलं आणि आम्ही आमचं काम केलं. आम्ही घोषणाच केली होती की परिवर्तन झाल्याशिवाय काही शक्य नाही, कारण पहिल्या मोर्चातच मी सांगितलेलं की यावेळेला तिन्ही विधानसभेत आपल्याला परिवर्तन करायचं आहे. लोकसभेत केलं, विधानसभेत केलं आणि पुढे काय करायचं त्याचा पण आपण निर्णय घेऊ. तिन्ही विधानसभेत आता परिवर्तन झालं आहे. आता जे जिंकले त्यांना मी शुभेच्छा देतो. ज्यांनी विरार शहरातल्या, वसईतल्या, नालासोपाऱ्यातल्या लोकांनी माझ्याकडे बघून BJPला आणि महायुतीला वोटिंग केलं त्यांना मी धन्यवाद देतो. आणि ज्या ज्या अपेक्षा लोकांच्या आहेत त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी लोक जे नवीन लोकप्रतिनिधी निवडून आलेत त्यांनी प्रयत्न करावेत. मी सुद्धा पूर्ण प्रयत्न करेल सरकारकडे जाऊन आणि याच जागेवर उभं राहून मी लोकसभेला BJPला पाठिंबा दिलेला आणि याच जागेवर उभं राहून लोकसभेला BJP निवडून आल्याचं मी लाईव्ह केलं. याच जागेवर उभं राहून मी महायुतीला पाठिंबा दिला किंवा महायुतीचा पारडं जड आहे हे सांगितलं. याच जागेवर उभं राहून मी आज निकाल सांगतोय. त्यामुळे एक मी गोष्ट सांगितलेली की मयुरेश वाघ ज्याच्यासोबत जातो तो निवडून येतो. त्यामुळे आमचं ताकद निर्णायक आहे, आमची ताकद निर्णायक आहे आणि आमची ताकद आम्ही शोगिरी करण्यामध्ये किंवा दिखावा करण्यामध्ये आम्ही कधीच विश्वास ठेवत नाही. आम्ही काम करतो आणि काम केलं त्यामुळे बिल्डिंगच्या बिल्डिंगमध्ये विरार शहरामध्ये अभिनंदन करायला लोकांचे फोन येत आहेत. बिल्डिंगच्या बिल्डिंगमध्ये ज्या ज्या बिल्डिंगमध्ये मी मीटिंग घेतल्या किंवा ज्यांची मी कामं केली आहेत गेल्या 5 वर्षात, त्या बिल्डिंगच्या बिल्डिंगने 100च्या 100% मतदान हे मी ज्या ज्या जिथे सांगितलं तिकडे केलेलं आहे आणि ते मला माहिती आहे की कशा पद्धतीने मतदान झालेलं आहे. तुम्हाला खूप खूप जे निवडून आलेत उमेदवार.
जे जे उमेदवार निवडून आलेत त्यांचं मी अभिनंदन करतो. जे उमेदवार निवडून आले त्यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांच्या महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना मी शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो. वसई विरारच्या जनतेने कौल दिला आहे परिवर्तनाचा, त्यांना बदल हवा होता. 1990पासून ज्यांची सत्ता होती त्यांना त्यांना कुठेतरी या निवडणुकीत नाकारलेलं आहे आणि भारतीय जनता पक्षाला कौल दिला आहे. आता केंद्रात भाजप NDAचं सरकार, राज्यात भाजपचं सरकार आणि आता इथे पण आमदार दोन भाजपचे, एक शिंदे शिवसेनेचा आमदार. त्यामुळे आता डेव्हलपमेंट होईल असा मला विश्वास आहे. होण्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करू. लोकांनीसुद्धा आम्हाला जाब विचारत राहायला पाहिजे, लोकांनीसुद्धा आम्हाला सांगत राहायला पाहिजे. आम्ही काम करून दाखवू. 100% नाही, पण एक जास्तीत जास्त चांगलं सकारात्मक काम करण्याचा माझा प्रयत्न राहील. मी तरी अजून अधिकृतपणे कुठल्या पक्षात प्रवेश केला नाही हो, पण मी एवढं सांगतो की मी महायुतीला समर्थन दिलं होतं आणि महायुतीसाठी शेवटच्या 5 दिवसामध्ये पूर्ण ताकद लावून त्यांना मदत केलेली. माझी जेवढी ताकद आहे मयुरेश जनता परिवाराची, ती ताकद त्यांना दिली होती आणि पडद्याआड राहून आम्ही पूर्ण समर्थन दिलं आणि त्याचा विरारमध्ये काय रिझल्ट लागायचा तो लागलेला आहे. त्यामुळे वसई विरारमध्ये परिवर्तन झालेलं आहे. आपल्याला काय वाटतं आपण कमेंट करा आणि आपण जरूर सांगा. पुढच्या काही दिवसामध्ये उद्या मी पुन्हा लाईव्ह येईल, याचं विश्लेषण करेल की कसा पराभव झाला, काय झालं, काय हा हे झालं. पण परिवर्तनाची हाक ही सगळ्यात आधी वसई विरारमध्ये मयुरेश वाघने दिली होती, हे सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. मयुरेश भाऊ, तुमच्या खूप वर्षाच्या अथक मेहनतीमुळे परिवर्तन झालं, खूप अभिनंदन. अशा खूप कमेंट येतात. सागर म्हणून यांनी कमेंट केली आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की ग्लोबल सिटीमधून मी परिवर्तनाची लढाई सुरू केली. पहिली मिटिंग मी ग्लोबल सिटीमध्ये घेतली होती परिवर्तनाची आणि तिथेच आज मतमोजणीचा निकाल लागला परिवर्तनाचा. आणि मी काही राजकारणी नाही आहे, मला काही लोकांनी भाग पाडलं याच्यामध्ये यायला. मी राजकारणी नाही आहे, मी कोणावर टीका टिप्पणी व्यक्तिगत कधी करत नाही, पण मला काही लोकांनी जाणून बुजून मला भाग पाडलं आणि म्हणून मला राजकीय भूमिका घ्यावी लागली. मी गेल्या अनेक वर्ष सोशल वर्क करतोय, अजूनही मी कुठल्या पक्षाचं पद घेतलं नाही, पण आता मला घ्यावं लागेल, कारण मी जिकडे समर्थन दिलं. लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा BJPला पाठिंबा देताना मी जाहीरपणे सांगितलेलं की विरारमध्ये 100% लीड मिळेल. मी फक्त विरारचं बोललेलो की विरारमध्ये ईस्ट वेस्टला लीड मिळेल आणि यावेळेला पण मी सांगितलेलं की विरार ईस्ट वेस्टमध्ये BJPला लीड मिळेल. हे प्रॉमिस मी वरच्या नेत्यांना. विरार ईस्ट वेस्टमध्ये लीड मिळेल हे प्रॉमिस मी वरच्या नेत्यांना केलेलं आणि तसंच झालेलं.
लाडकी बहीण, लाडकी साईबाबा यांनी म्हटलं तुम्ही महानगरपालिका निवडणूक लढवावी. साईबाबा म्हणतायत ते बघू आता केव्हा लढवायची, त्या निवडणुका लागतील त्यावेळेला निर्णय घेतला जाईल. मी खूप विचार करून निर्णय घेतो. लाडक्या बहिणींचे फोन येत आहेत. जवळपास 20,000 फॉर्म मी विरारमध्ये भरण्याचं काम केलं होतं लाडक्या बहिणींचं आणि खूप काम केलं आम्ही. आम्ही शोषा केला नाही. आमची कामं अडवण्याचा खूप प्रयत्न झाला, माझी कामं अडवण्याचा प्रयत्न झाला, मला विविध मार्गाने त्रास देण्याचा प्रयत्न झाला, पण मी राहिलो माझ्या मुद्द्यांवर, माझ्या निर्णयांवर मी अडून राहिलो आणि माझ्या लोकांनी मला साथ दिली. कारण माझ्या लोकांनी मला सांगितलं का तुम्ही जिकडे सपोर्ट करणार तिकडे आम्ही सपोर्ट करणार आणि लोकांनी सपोर्ट केला. म्हणजे मला 500च्या वर फोन आले असतील अभिनंदन करायला विरारमधून. त्यामुळे आता विरार ईस्ट वेस्टची जी कामं असतील, कुंजल चौधरी यांनी म्हटलं मयुरेश भाऊ लाईट पाणी जाणार नाही ना? नाही जाणार, त्याची काळजी करू नका. पण जेवढा लोकांनी विश्वास ठेवला आहे, साईबाबा यांनी म्हटलं तुम्ही प्रामाणिक आणि नम्र आहात, कदाचित त्याच्यामुळेच लोकांचं जास्त प्रेम माझ्यावर आहे. काम करतो आम्ही, लोकांची सेवा करतो आणि आज मी जरूर माझे गुरु आहेत त्यांची मला आठवण येते. मी सेवा करत राहतो, काम करत राहतो. कालसुद्धा, काल परवा हे झाल्यानंतर सुद्धा मी माझी कामं कुठे थांबवली नाही मतदान झाल्यानंतर सुद्धा. त्यामुळे शिवारू यांनी म्हटलं metro and Tata Power and job vacancy आले पाहिजेत. काही निर्णय धोरणात्मक असतात, त्याच्यावर उद्या मी लाईव्ह करेल. काही निर्णय धोरणात्मक असतात, त्याला मोठा निर्णय घ्यावा लागतो, त्यासाठी आम्ही प्रयत्न करू. पण आमदार जरी आले असले तरी विरारच्या जनतेच्या मनात मयुरेश वाघ आहे. त्यामुळे शेवटी उद्या उत्तर लोक माझ्याकडे विचारणार आहेत, मला विचारणार आहेत आणि ते उत्तर द्यायला मी बांधील आहे. मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेल. तुम्ही मयुरेश वाघवर प्रेम ठेवा, कुठला पक्ष नाही. मयुरेश वाघ हा विचार आहे, मयुरेश वाघ ही एक संघटना आहे, मयुरेश वाघ एक ताकद आहे आणि मयुरेश वाघच्या मागे हजारो लोक आहेत, ते तुम्हाला दिसणार नाहीत, जशी ते अदृश्य आहेत आणि ते दिसलं विरार वेस्टमध्ये, मी विरार ईस्टमध्ये. त्यामुळे आता आपण करू पुढे जे काय करायचं ते. ओम यांनी म्हटलं मोर पॉवर टू you, फार सुंदर झाले, गरज होती परिवर्तनाची. मी परत सांगतो, परिवर्तन लढा, परिवर्तन करा. हे पहिले सगळ्यात पहिले घोषणा कोणी केली असेल तर ती मयुरेश वाघने गेल्या वर्षी केली आणि मयुरेश वाघचं लक्षच होतं परिवर्तन घडवणं, ते आपण केलेलं आहे. आणि तुम्ही सगळे आशीर्वाद माझ्यासोबत ठेवा, आपण चांगली कामं करू. याच्यामध्ये निश्चितपणे आज आपण ज्याला समर्थन दिले ते उमेदवार जिंकल्याचा आनंद आहे. श्याम वरेकर यांनी म्हटले भावी महापौर.
मी खरंच सांगतो, भावी नगरसेवक, भावी आमदार, भावी महापौर असं काही मी स्वप्न कधी बघत नाही. साईबाबा यांनी म्हटलं, दादा तुमच्या गुरुचं पण नाव सांगा. मी गुरु मानतो हिंदुहृदय सम्राट, शिवसेना प्रमुख, सरसेनापती, वंदनीय महानेते माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी मला सांगितलं होतं की लोकांची सेवा करत राहा, लोकांची कामं करत राहा, खुर्चीच्या मागे कधी जाऊ नको. जर तुझं काम चांगलं असेल तर लोक तुला डोक्यावर घेऊन नाचतील. आणि आज जेव्हा BJP निवडून आली त्यावेळेला लोकांनी प्रेमाने मला उचलून घेतलं, विरारमधल्या लोकांनी. हे असं आहे. तर बाळासाहेब ठाकरे, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी मला सांगितलेलं आणि माझा स्वभाव पण तोच आहे की काम करायचं आहे. सेवा हाच धर्म, सेवा हाच कर्म आहे. जरूर मी जय श्रीराम बोलतो, पण काम करताना मी सर्व जाती धर्माच्या लोकांची कामं करतो. जय श्रीराम बोलतो, बोलणार, मला अभिमान आहे, कारण जय श्रीराम रामाच्या नावात कल्याण आहे. रामाचं नाव घेऊन आम्ही चांगलं काम करतो, रामाचं नाव घेऊन आम्ही लोकांचं भलं करतो, त्यामुळे जय श्रीराम आम्ही बोलतो. मितेश यांनी म्हटलं, स्वप्न तुम्ही पूर्ण केलं, आता भावी आमदार हे आमचे स्वप्न पूर्ण करा. जरूर. आता भरपूर श्याम वरेकर यांनी म्हटलं, आतापर्यंत तुम्ही खूप चांगलं काम केलं, पुढे आपल्याला खूप चांगली कामं करायची आहेत. पदं येतील जातील, पण आपलं लोकांच्या मनातलं स्थान काय जाणार नाही, ते अढळ आहे. जसं ध्रुवाचं स्थान अढळ होतं तसं आपलं स्थान अढळ आहे की आज आपण जिकडे गेलो तिकडे आमदारासारखाच आपल्याला मानसन्मान गेले 5 वर्ष लोक देत होते, याच्या पुढे पण देत राहतील. तुम्ही सगळे प्रयत्न करत राहा. ही लढाई लोकांच्या भल्यासाठी होतं. रश्मी कदम यांनी म्हटलं जय श्रीराम मयुरेश दादा. देव यांनी म्हटलं माझी कमेंट दिसत नाही का? तुम्ही काय कमेंट केली तेच मला माहिती नाही. कमेंट भरपूर येत आहेत. तुम्ही सगळे लोक असेच माझ्यासोबत राहा आणि उद्या मी परत याच्यावर लाईव्ह येईल. आपल्याला आता लोकांच्या आशापेक्षा पूर्ण करायच्या आहेत. अक्षय बोरकर यांनी म्हटलं आमच्या मनातले आमदार तुम्हीच. हो, मी बोललो ना की विरारमध्ये गेल्यानंतर बीबीए देव यांनी म्हटलंय की आता लाईट आणि पाणी घालवणार नाही ना BBA वाले. बघा, मी एकच सांगतो तुम्हाला, असं काही होत नसतं आणि असं जर काही झालं तर निश्चितपणे आम्ही तिकडे आहोत. असं कोणीतरी एक समज लोकांमध्ये आहे की हा जिंकला तर असं होईल, तो हरला तर तसं होईल, असं काही होत नसतं. त्यामुळे निश्चितपणे तुम्ही काय त्याच्यावर विश्वास तसा गोष्टीवर विश्वास ठेवू नका. बाकी आता निवडून आलेले आमदार आहेत आपल्यासोबत तिन्ही, त्यामुळे त्याची चिंता तुम्ही करू नका. आणि लोकांचं, विरारच्या जनतेचं खूप प्रेम मला विरार पूर्व पश्चिमेच्या फुलपाडा, मनवेलपाडा, नारिंगी, आमचं ग्लोबल सिटी जे सगळ्यात ज्याचं मी मला वाटतं ब्रँड अँबॅसेडर आहे, ग्लोबल सिटी असेल, पराग मेडिकलचा परिसर असेल, तिरुपती नगर असेल, गोकुळ टाउनशिप असेल, इथे यशवंत नगर असेल, सगळ्या ठिकाणच्या लोकांनी, बोळिंज असेल, सगळ्या ठिकाणच्या लोकांनी मयुरेश वाघला प्रेम दिलं आणि मग लोकांनी सांगितलं की आम्ही तुम्ही सांगितलं तिकडे मतदान करू आणि लोकांनी माझं ऐकलं, ह्याच्यात मला समाधान आहे. मी तर फक्त 50% अजित मैस्त्री यांनी म्हटलं कॉंग्रॅच्युलेशन मयुरेश भाऊ. देव यांनी म्हटलंय तुमचं नाव काय आहे? माझं नाव तुम्हाला माहीत नाही. प्रज्वल यांनी जो प्रश्न केला आहे, चिंता करू नका. सागर यांनी म्हटलं तुम्ही काम करून जनतेचा विश्वास जिंकला, आजच्या विजयाने आता अपेक्षा खूप वाढल्यात आणि तुम्ही पूर्ण करणारा विश्वास पण. All the best. फक्त तुम्ही जेव्हा जेव्हा हे लाईव्ह बघतायत, तुम्ही या तिन्ही आमदारांना जेव्हा भेटाल, विलास तरे, स्नेहा दुबे पंडित आणि राजन नाईक यांना विरारच्या लोकांनी सांगायला पाहिजे की मयुरेश वाघने सांगितलं म्हणून मतदान आम्ही केलं आहे आणि मयुरेश वाघमुळे तुम्हाला मतं मिळालेली आहेत. त्यामुळे मयुरेश वाघ जे सांगेल ते, जे लोकांची कामं सांगतील ते करा. प्रज्वल याने म्हटलं हा विजय तुझा पण आहे दादा. खरंच सांगतो, मला इतके फोन येत आहेत आणि अख्ख्या विरारच्या ग्रुपवर मयुरेश भाऊंचं अभिनंदन अशा पद्धतीनेच सगळं चाललेलं आहे. त्यामुळे तुमच्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही. 24 तास आणि 365 दिवस हा मयुरेश वाघ तुमच्या सेवेसाठी सेवेसी ठाई तत्पर असेल, असेल आहे. आणि मी बोललेलो परिवर्तन होणार, परिवर्तन होणार, परिवर्तन होणार आणि मी आता सांगतोय परिवर्तन झालं, परिवर्तन झालं, परिवर्तन झालं आणि विरारची जनता मयुरेश वाघ सोबत आहे हे याच्यातून सिद्ध झालेलं आहे. कारण ट्रेंड लोकसभेत पण दिसला, आता पण दिसला. तुम्ही आशीर्वाद ठेवा आणि आता आपल्याला पुढे काय करायचं आहे ते आपण करू. हॉस्पिटल असेल, बाकी भरपूर काम आहेत, ती आमदार आहेतच आपल्या सोबतीला, पण मयुरेश वाघ हा एक अकेला सप्पर भारी हे तुम्हीच दिलंय. राज किंग याने म्हटलंय भाऊ तुमच्यामुळेच आम्ही BJPला वोटिंग केलं, जय श्रीराम. ग्लोबल सिटीचा पाणी भेटेल का? प्रेम सिंग याने म्हटलंय महागाई कमी करा. महागाई कमी करण्याचा निर्णय केंद्र सरकारचा आहे, तो माझ्या हातात नाही. पण मी तुम्हाला एक सांगतो की तुम्ही लोक सांगतात की एक अकेला सप्पर भारी, मयुरेश वाघ हा माणूस एकटा माणूस सगळ्यांना काम करून लोकांची सेवा करतो 24 तास. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, सगळी कामं होतील. लाईव्ह हे 24 मिनिटाचं झालं आहे. उद्या मी पुन्हा लाईव्हला येईल तेव्हा मी या विषयावर बोलेल. आत्ता मी तुमचा निरोप घेतो, फटाके फुटत आहेत आणि जिनेश मोदी यांनी म्हटलं अच्छे दिन आ गए. अच्छे दिन तो जब मयुरेश वाघ आया तभी आए थे. अक्षय बोरकर यांनी म्हटलं मयुरेश वाघ हा खरा हिरा आहे. तुम्ही सगळे कमेंट करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा आणि मी तुम्हाला एक सांगतो, मी उद्या परत लाईव्ह येईल आणि मुद्द्यांवर चर्चा करेल, काय मुद्दे आहेत विश्लेषण करेल. तुम्ही आशीर्वाद या मयुरेश वाघच्या पाठीशी ठेवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय वसई विरार.